नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या लर्निंग व्हिडिओमध्ये आपण कॅन्डलस्टिक किंवा बेसिक ऑफ कॅन्डलस्टिक आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आतापर्यंत आपण बघितलं की मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेसिस्टन्स आपण बघितला की मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेसिस्टन्स म्हणजे काय, सपोर्ट आणि रेसिस्टन्स काम कसा करतो किंवा त्याच्यावरती ट्रेड कसा आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर आपण ट्रेंड बघितले मार्केटमध्ये की ट्रेंड किती प्रकारचे असतात किंवा कोणत्या ट्रेंडमध्ये आपण कशा पद्धतीने ट्रेड करायचा असतो, बरोबर. तर आता आपल्याला सपोर्ट रेसिस्टन्स वरती बाय करायचं किंवा सेल करायचं किंवा अप ट्रेंडमध्ये आपल्याला बाय करायचं तर नक्की कोणत्या कॅन्डलला केलं पाहिजे, बरोबर. म्हणजे ज्या पण वेळेला आपल्याला बाईंग आणि सेलिंग करायचे असेल किंवा कोणता पण ट्रेड आपल्याला एक्झिक्यूट करायचा असेल, इनिशिएट करायचा असेल तर आपल्याला ह्या कॅन्डलस्टिकचा आपल्याला यूज करून आपण तो ट्रेड इनिशिएट करतो. तर त्याच्यासाठी आपल्याला बेसिक ऑफ कॅन्डलस्टिक माहीत असणं गरजेचं आहे, बरोबर. तर त्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ जो की कॅन्डलस्टिक वरती असेल, बेसिक ऑफ कॅन्डलस्टिक असेल, त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅन्डलस्टिक पॅटर्न्स की वेगवेगळे neutral candlestick patterns, bullish candlestick pattern, bearish candlestick patterns ह्याच्याविषयी आपले व्हिडिओज असतील. मी तुम्हाला प्रेझेंटेशन वरती घेऊन जातो की त्याच्यामध्ये कॅन्डल्स म्हणजे काय हे समजेल आपल्याला. बेसिक कॅन्डल्स ह्या दोन प्रकारच्या असतात, एक बुलिश कॅन्डल, एक बिअरिश कॅन्डल, बरोबर. तर याच्यामध्ये बुलिश कॅन्डल म्हणजे नक्की काय, तर जी सपोज कॅन्डल आपल्याला ओपनिंग पासून, बरोबर, सपोज ही ओपनिंग प्राइस आपल्याला हंड्रेड रुपीज आहे, याच्यापासून अपसाईडला प्राइस जाते, बरोबर, आणि सपोज दीडशे रुपयेपर्यंत क्लोज होते, बरोबर. तर ती एक ग्रीन टाईपची कॅन्डल आपल्याला बघायला भेटते की ज्याच्यामध्ये बुलिशनेस आहे किंवा ज्याच्यामध्ये शेअर्सची प्राइस वाढलेली आहे, तर तिला आपण बुलिश कॅन्डल बनतो, बरोबर. आता ही ओपनिंग प्राइस आणि जी क्लोजिंग प्राइस आहे, बरोबर, तर ह्याच्या मधला जो हा ग्रीन भाग आहे तर त्याला आपण बॉडी म्हणतो, बरोबर. ही पूर्ण एक कॅन्डलची बॉडी आहे. आता ओपनिंग सपोज शंभर रुपयाला झाली आहे आणि त्याच्यानंतर ना कॅन्डलचा लो नव्वद रुपये मारलाय, बरोबर, तर तिला आपण लो म्हणतो, बरोबर, की ज्या प्राइसला ज्या प्राइस पर्यंत मार्केट डाऊन साईडला आलं होतं तर तिला आपण लो आपण म्हणतोय. तसंच जर सपोज कॅन्डल एकशे सत्तर रुपयापर्यंत गेली असेल, बरोबर, तर त्या एकशे सत्तरच्या प्राइसला आपण हाय म्हणतोय, बरोबर. म्हणजे ओपन झाली शंभरला, हाय तिचा गेला एकशे सत्तर पर्यंत, बरोबर, आणि ती क्लोज झाली दीडशेला, म्हणजे एकशे सत्तरचा आपला हाय आहे आणि क्लोजिंग आपल्यासाठी ही आहे, बरोबर. तर ही एक आपली बॉडी आणि ह्याला आपण वीक बोलतो, जे साईडचे लो आणि हाय जो आहे तर त्याला आपण वीक बोलतो. तसंच रेड कॅन्डलमध्ये जर सपोज मार्केटमध्ये शंभर रुपयाला ओपनिंग झाली आहे, बरोबर, त्यानंतर एकशे दहा रुपयेपर्यंत प्राइस अपसाईडला गेली तर तिला आपण म्हणतो की तिथे एक हाय बनवला एकशे दहा रुपयाचा.
तसेच मार्केट डाऊन साईडला पडत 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 आपण इथे पकडूयात की इथं पन्नास रुपयेपर्यंत आपल्याला इथं लो बघायला भेटला. म्हणजे जर पन्नास रुपयेपर्यंत प्राइस आली तर इथं आपल्याला लो बघायला भेटला आणि सत्तर रुपयेपर्यंत प्राइस क्लोज झाली, म्हणजे साडेतीन वाजता ज्या आपण वेळेला मार्केट बंद झालं तर त्यावेळेला मार्केटनं क्लोजिंग सत्तर रुपये दिली, बरोबर. ह्या झाला बेसिक. बट आता ह्याच्यावरती आपण काय अनालाइज करू शकतो? कॅन्डल स्टिकचा एक इम्पॉर्टंट रूल आहे की कोणत्या पण कॅन्डलचा आपल्याला जर आपण बघितलं तर हाय लो, ठीक आहे, कोणत्या पण कॅन्डलचा आपल्यासाठी high low, opening price, closing price आणि जो पण मिड पॉईंट असेल तर तो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो, बरोबर. आपण चार्टवरती जरी बघितलं ह्यामधील कोणती पण कॅन्डल असतात, बरोबर, तर हिच्यामध्ये आपल्याला कॅन्डलचा लो मी मार्क करतो डेली टाइम फ्रेमवरती. आपल्याला कोणताही ट्रेड इनिशिएट करायचा असेल किंवा कोणतीही आपल्याला पोझिशन जर आपल्याला क्रिएट करायची असेल तर आपल्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट जर कोणता कॅन्डल्स वरती जर कोणते इम्पॉर्टंट पॉईंट्स असतील जे की आपल्याला मार्क करायचे आहेत, बरोबर, तर ते आहेत एक ओपनिंग प्राइस, त्याच्यानंतर क्लोजिंग प्राइस, बरोबर, त्याच्यानंतर हाय आणि लो आपण मार्क करतो. हे आपल्यासाठी काय करतात तर हे आपल्यासाठी सपोर्ट आणि रेसिस्टन्स आपल्याला हे काम करतात, बरोबर. ह्या चार पॉईंट किंवा ह्याच्यामध्ये आपण एक फिफ्टी पर्सेंट सुद्धा आपण ऍड करतोय की कॅन्डलचा जो पण फिफ्टी पर्सेंटचा जो पण भाग असेल, बरोबर, तर हो ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी सपोर्ट आणि रेसिस्टन्सचं काम करतात किंवा एक इम्पॉर्टंट रोल आपल्यासाठी प्ले करतात. ह्याच्याच वरून आपल्याला मार्केटमध्ये सपोर्ट रेसिस्टन्स, बरोबर, की ह्या कॅन्डल्स वरून किंवा ह्याच कॅन्डल्स वरून आपल्याला वेगवेगळे कॅन्डलस्टिक पॅटर्न्स बघायला भेटतात, बरोबर, ह्या बेसिक रूलनुसार किंवा याच्यावरून आपल्याला समजतं की मार्केटमध्ये इथून पुढे बाईंग येऊ शकते का सेलिंग येऊ शकते. हा झाला बेसिक. आता कॅन्डलस्टिकचे प्रकार किती आहेत, बरोबर, कॅन्डलस्टिकचे प्रकार किती आहेत तर कॅन्डलस्टिकचे जर आपण बघितलं तर बेसिक तीन प्रकार आहेत, बरोबर. ह्याच्यामध्ये आपण असं पकडूयात की एक बुलिश कॅन्डल जी ही ग्रीन कॅन्डल की ज्याच्यामध्ये एक आपल्याला तेजीची आपल्याला तेजी आलेली आपल्याला बघायला भेटते, बरोबर, तर ती आपल्यासाठी एक बुलिश कॅन्डल आहे. एक बिअरिश कॅन्डल सेकंड जो पण आहे तो बिअरिश कॅन्डल आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला एक मंदी आलेली पूर्ण आपल्याला बघायला भेटते. आणि थर्ड असा आहे की जी एक न्यूट्रल कॅन्डल आहे, बरोबर. न्यूट्रल कॅन्डल म्हणजे सपोज ही एक न्यूट्रल कॅन्डल आहे, इथे एक न्यूट्रल कॅन्डल आहे, ही एक न्यूट्रल कॅन्डल आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये बाईंग आणि सेलिंग जास्त आपल्याला बघायला नाही भेटत, बरोबर. याच्यामध्ये प्राइस डाऊन साईडला अप साईडला जाते, बरोबर, आणि त्याच्यानंतर कुठेतरी ज्या प्राइसला ओपन झाली आहे, बरोबर, तर त्याच लेवलपाशी आपल्याला येताना आपल्याला बघायला भेटते, बरोबर.
ह्याच कॅन्डल्सच्या टाईपवरून, बरोबर, बुलिश, बेरिश आणि न्यूट्रल ह्याच कॅन्डलच्या टाईप्सवरून आपल्याला वेगवेगळ्या मार्केटमध्ये कॅन्डलचे प्रकार आपल्याला बघायला भेटतात, बरोबर. मग याच्यामध्ये सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्न्स असतील, डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न्स असतील, बरोबर, किंवा तीन कॅन्डलस्टिक म्हणजे कन्फर्मेशन कॅन्डलस्टिक पॅटर्न्स असतील, रिव्हर्सल कॅन्डलस्टिक पॅटर्न्स असतील, हे सगळे आपल्याला इथं ह्या कॅन्डल्सवरून आपल्याला बघायला भेटतात. बेसिक रूल जर मार्केटचा जर बघितला आपण तर याच्यामध्ये काय आहे, जर इम्पॉर्टंट रोल जर आपण बघितला तर याच्यामध्ये काय आहे, तर मार्केटमध्ये ज्या पण वेळेला किंवा कॅन्डल्सचा ओपनिंग प्राइस, क्लोजिंग प्राइस किंवा हाय आणि लो आणि मिड पॉईंट हे आपल्यासाठी important role play role play करतात आणि त्याच्यावरून आपण मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेसिस्टन्स ड्रॉ करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच आहे. ह्याच्यानंतर आपण कॅन्डलस्टिकचे जे वेगवेगळे प्रकार आहेत तर त्याच्यावरती मी हा व्हिडिओ आपल्याला शेअर करतो. Thank you so much.